आजचे क्वेश्चन्स थर्ड शिफ्टचे आलेले आहेत आपल्यासमोर, बघू शकता तुम्ही. सगळ्यात आधी माझं वर्डिक्ट हे आहे की पेपर सगळ्या शिफ्ट्समध्ये आणि आत्तापर्यंत झालेल्या 2 दिवसांमधला हा सगळ्यात अवघड पेपर वाटलेला आहे. स्टुडंट्स पण जे आले आहेत आत्ता वर्गात आपल्याला भेटले आहेत तर ते पण नाराज होते. पेपर अवघड होता, तुम्ही पण थोड्या डिफिकल्ट पेपरसाठी तयारी करून जा. बघा, हिस्ट्रीमध्ये क्वेश्चन्स आपल्याला आले होते हे जालियनवाला बाग कोणत्या सिटीमध्ये आहे असा एक फॅक्च्युअल क्वेश्चन होता. हिस्ट्रीचा अभ्यास करणारे नाही जरी हिस्ट्रीचा अभ्यास केलेला आहे तरी कधीही एक उत्सुकता म्हणून आपल्याला ही गोष्ट माहिती असते. स्पर्धा परीक्षेची याच्यात काही गरज होती का? नाही. पुढे भारत सेवक समाज कुणी स्थापन केलेला आहे याच्यावरती क्वेश्चन आला होता आणि गोखले आपल्याला फर्स्ट शिफ्टमध्ये आलेले होते. पुन्हा गोखलेंच्या जर आपण समाज सुधारक केले असते तर क्वेश्चन सॉल्व्ह झाला असता. पुढे एक स्टेटमेंट दिल्या होत्या बऱ्याच अशा, एक समजा दादाभाई नौरोजी यांचं नाव घेतलेलं होतं आणि त्यांच्याबद्दल एक स्टेटमेंट दिली होती, ती स्टेटमेंट बरोबर आहे का, म्हणजेच काय झालं, समाजसुधारक आणि त्यांचं कार्य. दुसरे होते टिळक. प्रत्येका शिफ्टमध्ये आत्तापर्यंत ज्या आपल्या 2-3 दिवस परीक्षा झालेल्या आहेत त्याच्यापैकी सगळ्या शिफ्ट्समध्ये 1-2 शिफ्ट्स वगळता आपल्याला टिळकांवरती क्वेश्चन बघायला मिळाला आहे. टिळक आणि फुले यांचा अभ्यास करूनच जा, ठीक आहे. हे काही हिस्ट्रीचे क्वेश्चन्स होते. जॉग्रफीवरती हा क्वेश्चन होता की जगातील सर्वात मोठं वाळवंट कुठे सापडतं, जगातील आहे बरं का, भारतातील नाही आहे, तर जगातील होतं आणि तिथे अँटार्क्टिक पण ऑप्शन होतं आणि सहारा पण होतं. तर आपण जर म्हटलं तर अँटार्क्टिक म्हणजे त्यांनी वाळवंट म्हणजे कोल्ड की डेझर्ट तसं सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे हा एक क्वेश्चन थोडासा ड्वेंडलिंग असू शकतो. पुढे आता इथे बघू शकता तुम्ही पॉलिटी. अवघड का म्हणते मी, सकाळच्या म्हणजे सेकंड शिफ्टमध्ये पॉलिटीची लेवल थोडी अप होती आणि आता इव्हिनिंगच्या शिफ्टमध्ये अजून जास्त अप झालेली आहे पॉलिटीची. का बरं म्हणते मी, आधी सोपे क्वेश्चन बघून घेऊ मग अवघड बघू. फंडामेंटल राईट्सवरती क्वेश्चन आला होता. आपलं इथे संगममध्ये डिस्कशन झालेलं आहे, तुम्ही रोज व्हिडिओ बघत आहात, त्याच्यातून काही फायदा होत असेल तर चांगली गोष्ट आहे. Fundamental rights, fundamental duties, directive principle, प्रस्तावना आणि महत्त्वाचे प्रेसिडेंट वगैरे आर्टिकल्स मी करायला लावलेत तुम्हाला. तर इथे फंडामेंटल राईटवरती क्वेश्चन आला होता की right to establish educational institutions मायनॉरिटीजला कोणत्या आर्टिकलमधून मिळतो, मग 29, 30, 31 या प्रकारे ऑप्शन्स होते. एक सोपा क्वेश्चन होता. त्यानंतर एक होतं विधान परिषद कोणत्या राज्यामध्ये नाही आहे, म्हणजे आता आपल्याला विधान परिषद कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये आहे हे अभ्यास करायचा आहे का, नाही, आपल्याला विधिमंडळ, पार्लिमेंट आणि आपलं स्टेट लेजिस्लेचर याचा अभ्यास करायचा होता, तो केला असता तर हे आलं असतं. ठीक आहे, जर तुम्ही लक्ष्मीकांत पुस्तक वाचत असाल, मला माहिती नाही म्हणजे तुम्ही हे पुस्तक वाचत आहात का, पण त्या पुस्तकामध्ये चार्ट दिलेला आहे ह्या गोष्टीचा की कुठे कुठे विधिमंडळ आहेत. तर हा एक नॉर्मल प्रश्न होता, प्रत्येका सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांना हा येऊ शकतो. हा करंट अफेअर्सचा क्वेश्चन आहे. आत्ता 15 सप्टेंबर म्हणजे आतापासून एक महिन्यापूर्वीचा हा करंट अफेअर्स आहे की uniform civil code UCC recently कोणतं असं दुसरा राज्य आहे, दुसरं स्टेट आहे त्यांनी UCC implement केलेलं आहे. आणि उत्तराखंड ऑप्शनमध्ये होतं, पण उत्तराखंड ऑप्शन म्हणजे आन्सर नाही आहे का, कारण की ते फर्स्ट स्टेट आहे. यांनी काय विचारलं आहे, सेकंड. आत्ता I think 15 सप्टेंबरलाच त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे गुजरात. ठीक आहे, गोवा ऑप्शनमध्ये होतं. गोवाचं UCC आधीपासनंचं UCC आहे, युनिफॉर्म सिव्हिल कोड, त्यांचं त्यांचं ते वेगळं सुरू आहे. हे जे आता युनिफॉर्म सिव्हिल कोडचं बोलणं चालू आहे त्याच्याबद्दलचं नाही आहे ते, गोवा हे नाही आहे. रिसेंटली ज्या आता स्टेट्स इम्प्लिमेंट करत आहे हा त्याच्यावरचा क्वेश्चन होता. पुढे ज्युडिशियल रिव्ह्यू जे आहे ते कोणत्या जजमेंटनी आलेला आहे असा क्वेश्चन होता. याला मी हार्ड कॅटेगरीमध्ये टाकलेला आहे. करंट गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र आपल्याला माहिती आहे ऑनरेबल आचार्यजी आहेत. हा साधे म्हणजे घरी रिटायर्ड झालेले काका काकू कोणालाही माहिती असतं, रोज राज्यपालांबद्दल काही ना काही न्यूजपेपरमध्ये येतं. अवघड असं नव्हतं. अवघड काय होतं, एक आसाम अकॉर्ड, आसाम अकॉर्ड कधी आला, दुसरी गोष्ट विधान परिषद, त्यानंतर UCC जर पाठ नसेल केलं तर, आणि ज्युडिशियल रिव्ह्यू कोणत्या जजमेंटमधून आलं. म्हणजे सुमारे 6 क्वेश्चन्समधनं आपल्याला 4 क्वेश्चन्स अवघड बघायला मिळालेली आहेत पॉलिटी या सबटॉपिकमध्ये. पुढे सायन्सवरचे क्वेश्चन्स खूप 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 जास्त अवघड होते. मला थर्ड शिफ्टच्या विद्यार्थ्यांसाठी थोडं असं वाईट वाटत आहे. एक क्वेश्चन आहे फक्त जो की आहे सल्फर डायऑक्साईडचा फॉर्म्युला काय आहे. नाही, एक फॉर्म्युला दिलेला होता ॲक्च्युली आणि तो खालच्यापैकी कुणाचा फॉर्म्युला आहे, आन्सर होतं सल्फर डायऑक्साईड. जर तुम्ही ते पाठ केलेले असतील तर ठीक आहे, नसेल केलेलं पाठ तर हा सोपा क्वेश्चन जो मी म्हणते तो पण रॉंग होऊ शकतो. आता अवघड क्वेश्चन्स कोणती कोणती होती ती आपण इथे आता डिस्कस करू. मॅम आन्सर सांगत जा, आन्सर सांगितलं तर खूप जास्त लॉंग होईल, फक्त याचा आन्सर हे आहे असं सांगून नाही, थोडंसं त्याला डिस्कशन लागतं. आणि आपण हा क्वेश्चनचं स्वरूप कसं आहे तसं बघत आहोत. ॲनालिसिसचा व्हिडिओ पूर्ण तिन्ही शिफ्ट झाल्यानंतर आपल्यासमोर येणार आहे. फक्त याच्यावरून प्रेरित होऊन कसा अभ्यास करायचा ते मी इथे सांगते. आन्सर्स गुगल करू शकता तुम्ही, प्लीज तेवढे एफर्ट्स तुम्ही घ्या. जर मी तुम्हाला डायरेक्ट एका तासामध्ये क्वेश्चन्स सांगत आहे विथ ऑप्शन्स जितके पॉसिबल आहेत, आन्सर बघायचे तेवढी एक तकलीफ तुम्ही घ्या. ठीक आहे. पुढे पाथ ऑफ करंट आपण शाळेत असताना किंवा आता तुम्ही जर स्टेट बोर्ड वाचत असाल तर सर्किट आपण त्याच्यावरती पूर्ण सर्किटचा अभ्यास करतो आणि त्याच्यामधला पाथ ऑफ करंट विचारला होता आपल्याला. त्यानंतर लिओनार्डो दा विन्सीचा लॉ कोणता आहे? जर तुम्ही सायंटिस्ट आणि लॉ केले असतील तर हा येऊ शकतो क्वेश्चन. खूप अवघड असा नाही आहे, पण विद्यार्थ्यांनी पाठ केलं नव्हतं, एक बाउन्सर होता म्हणून त्याला मी अवघड म्हणत आहे. फ्रिक्शनचा लॉ आहे आणि जसं आपल्याला I think second डेला 6 नोव्हेंबरला मला वाटतं की एका शिफ्टमध्ये आला होता क्वेश्चन की सायंटिस्ट आणि त्यांनी काय डिस्कवरी केली आहे, सायंटिस्ट आणि काय डिस्कवरी केली आहे, तेव्हा आपण त्या डिस्कशनमध्ये बोललेलो आहोत. ही एक यादी तुम्ही पाठ करून घ्या. ही यादी कुठून भेटेल? डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओही टाकून दिला होता तुम्हाला की विज्ञानाचे आपले व्हिडिओ आहेत, मी स्वतः शिकवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला SI units अशा गोष्टी सगळ्या दिलेल्या आहेत, तर तिथे तुम्हाला सापडलं असतं. पुढे रुदरफोर्डचा लॉ विचारलेला आहे इथे. रुदरफोर्डनी पण ॲटम म्हणजे सगळ्यात जास्त हॉलो वगैरे त्या सगळ्या गोष्टी ॲटमबद्दल यांनी सांगितल्या होत्या. आन्सर पण ॲटम रिलेटेड होतं. त्यानंतर रेझिस्टिव्हिटीचं रिलेशन काय आहे प्रपोर्शनेटसोबत, असा हा क्वेश्चन होता. थोडा अवघड होता आणि विद्यार्थ्यांना कळून घेण्यासाठीच खूप वेळ लागलेला आहे. त्यानंतर हा 6th question होता. पूर्ण मिळून 6 क्वेश्चन्स आलेले आहेत, म्हणजे खूप जास्त अवघड पेपर आहे. एकतर पॉलिटी आणि दुसरं विज्ञान, याच्यामुळे मी पेपर अवघड म्हणत आहे. काय चुंबकीय क्षेत्रातून इलेक्ट्रिसिटी पास केली तर त्याचा रिझल्ट काय होतो. ठीक आहे. आता इकॉनॉमिक्सवरती काहीच क्वेश्चन्स नव्हते, एवढं इथे यांना सोडून दिलेलं आहे TCSनी किंवा परीक्षा मंडळाने एवढं सोडून दिलेलं आहे, नाही तर इथे पण जर बजेट आलं असतं तर पूर्णच पेपर अवघड होता. करंट अफेअर्समध्ये होतं की अनु राणी जे आहेत त्यांना कोणता अवॉर्ड मिळालेला आहे, अनु राणी अवॉर्ड होता. त्यानंतर महाराष्ट्र विद्युत पुरस्कार आत्ता 2025मध्ये कुणाला मिळालं आहे हा एक होता. आणि रिसेंटली ब्रिक्स जी हेल्ड झाली आहे ती कुठे झाली आहे, ब्रिक्स करंट अफेअर्समध्ये तुम्ही म्हणू शकता मार्चमध्ये झाली होती मोस्ट प्रोबॅबली, तर ही कुठे झाली होती असा क्वेश्चन होता. पुढे रिझनिंगमध्ये आधी आपण ह्या क्वेश्चनवरती येऊ. हा क्वेश्चन तुम्ही सोडवा, जशाला तसा क्वेश्चन आहे, कुठेच आकडेवारीमध्ये चुकी नाही आहे. 2, 3, 4 विद्यार्थ्यांकडनं कन्फर्म झालेला आहे. ही अशी न्यूमरिक सिरीज होती आणि हिचं पुढचं उत्तर काय येणार हा क्वेश्चन होता. प्लीज सोडवा, कॉमेंटमध्ये याचं उत्तर द्या मला. सिटिंग अरेंजमेंटवरती 2 होते, एक लिनियर आणि एक सर्क्युलर. सकाळी म्हणजे दुपारच्या सेकंड शिफ्टला आपल्याला सिटिंग अरेंजमेंटवरती 5 क्वेश्चन आपल्याला बघायला मिळाले. इथे 2च होते, सर्क्युलर होतं, सगळ्यांचे चेहरे आत होते. Sitting towards the centre of table म्हणजे सगळे आत बघत आहेत. ऑड मॅन आउट होतं, ही अल्फा सिरीज होती, ABCD अशी अल्फा सिरीज होती. ब्लड रिलेशनमध्ये स्टार म्हणजे वडील, हॅशटॅग म्हणजे हे, डॉलर म्हणजे आई असा क्वेश्चन होता.
पुढे इंग्लिशमध्ये तुम्हाला सिनॉनिम आला होता सक्सेंट म्हणजे काय? सक्सेंट म्हणजे एखादी गोष्ट खूप शॉर्टमध्ये सांगणं, समरी सांगणं एखाद्या गोष्टीची. जर खूप मोठं पुस्तक असेल तर त्याला शॉर्टमध्ये सांगणं, याला आपण सक्सिंट म्हणतो. आणि मग तिथे होते लेंदी, त्यानंतर ब्रीफ, शॉर्ट असे सगळे तिथे एक्झाम्पल्स होते. अँटोनिम आलं होतं मॅमॉथ म्हणजे काय? मॅमॉथ रॉक असतो, म्हणजे एखादी खूप मोठी गोष्ट, भव्य दिव्य विशाल गोष्ट, याला आपण मॅमॉथ म्हणतो. जर आपण म्हटलं की इलेक्शन प्रोसेस जी आहे इंडियाची आणि एवढे सगळे वोट्स मोजणं एवढ्या मोठ्या पॉप्युलेशनचं, क्रोड्स ऑफ पॉप्युलेशनचं, तर it is a mammoth task, म्हणजे खूप मोठा टास्क आहे. त्यानंतर पॅसेजवरती आज मला असं ऐकण्यात आलं की फक्त 3 क्वेश्चन आले होते, पण 3-4 स्टुडंट्सने असं सांगितलं आहे, 2-3 स्टुडंटने सांगितलं की नाही 5 क्वेश्चन होते. आता त्या अदर स्टुडंट्सचे मिस झाले का मला माहिती नाही, कॉमेंटमध्ये मला सांगा की इथे कुठे चुकते का मी. वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये आज आपल्याला होतं की असा व्यक्ती जो खूप जास्त पेन एन्ड्युअर करू शकतो त्याला काय म्हणतात. स्टॉईक त्याचं ऑब्व्हियसली आन्सर आहे आणि TCSच्या तलाठीच्या एक्झाममध्ये सगळ्या परीक्षांमध्ये हा क्वेश्चन बऱ्याचदा आलेला आहे. सोपा होता जर PYQ केले असतील तर. पुढे मराठीमध्ये विशेषणावरती 2 क्वेश्चन आलेले आहेत. पहिला क्वेश्चन असा आहे की रडणारी मुलं कुणालाही आवडत नाही, याच्यामध्ये रडणारी हे तुमचं आन्सर होतं. पुढे दुसरा क्वेश्चन आहे विशेषणामध्ये नामसाधित विशेषण होतं आणि स्थिरावले त्याचं उत्तर होतं, स्थिरावले. पुढे अद्विग्ध याचा विरुद्धार्थी, विरुद्धार्थीवरती 2 क्वेश्चन आले होते. पहिला होता अद्विग्धचा विरुद्धार्थी सांगा आणि दुसरा होता स्वच्छंद या शब्दाचा विरुद्धार्थी सांगा. त्यानंतर समानार्थी सांगायचा होता पोपटचा, पण ऑब्व्हियसली मिठ्ठू तिथे नव्हतं, मिठ्ठू आन्सर नाही, पण पोपटचा समानार्थी सांगायचा होता. म्हणी आपल्याला आज 3 क्वेश्चन आले म्हणींचे, एक क्वेश्चन एक्स्ट्रा आला म्हणीमध्ये. एक म्हण जी आहे ती हत्तीच्या पायाने येणं आणि मुंगीच्या पायाने जाणे. हा आपला पूर्ण एकंदरीत सिलेबस होता. मी सगळा सिलेबस कव्हर केलेला आहे, सॉरी सगळे क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओचा फायदा होत असेल तर नेहमीप्रमाणे जे मी म्हणते ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अजून नवीन नवीन व्हिडिओ, अजून ॲनालिसिस आणि अजून शिकवणी घेऊन येऊ शकतो, त्याच्यामुळे जर आपल्याला या प्लॅटफॉर्मचा फायदा होत असेल तर. भेटूया आपण उद्या, पेपर नाही आहे, भेटूया आपण नेक्स्ट पेपरच्या ॲनालिसिसला. Thank you, thank you so much, thank you.